नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत पुणे येथे निगडी प्राधिकरणामध्ये आणि निगडी प्राधिकरणामध्ये आज आपण एमबीए कॉलेजला भेट देतोय. एमबीए कॉलेजमधील माझ्या बाजूला जे सन्माननीय बसलेले आहेत, कॅम्प एज्युकेशन सोसायटीचे संचालक प्राध्यापक डॉक्टर भरत कासार सर, सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाचे ते अध्यक्ष आहेत आणि विद्या परिषदेचे ते सदस्य आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या मुलाखतीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तर आपण आता प्रश्नाला सुरू करूया. आता आमच्या दर्शक मित्रांना सांगा की एमबीए म्हणजे काय, इथून आपण सुरुवात करूया, म्हणजे बेसिक म्हणतो आपण तसं. सांगा.
एमबीए म्हणजे व्यवस्थापन शास्त्रामधले पदव्युत्तर पदवी आहे. कुठल्याही ग्रॅज्युएट पन्नास टक्के मार्क पास झालेला असायला पाहिजे आणि त्याने गव्हर्नमेंटची सीईटी एक्झामिनेशन दिलेली पाहिजे, तर तो एमबीए ला पात्र होतो.
बरोबर.
आता एमबीए जरी मी म्हटलं पदव्युत्तर पदवी आहे, तरी ती इतर पदव्युत्तर पदव्यांपेक्षा वेगळी आहे.
बरोबर.
एमबीए मध्ये तुम्हाला नुसतंच ज्ञान नाही घ्यायचंय, तर त्याच्याबरोबर तुमची पर्सनॅलिटी सुद्धा डेव्हलप झाली पाहिजे.
नक्कीच.
म्हणजे जसं की एमबीए आता पुणे विद्यापीठाचा जो आपला अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये सात स्पेशलायझेशन आहेत. मार्केटिंग मॅनेजमेंट आहे, फायनान्शियल मॅनेजमेंट आहे, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट आहे, बिझनेस अनालिटिक्स हे एक स्पेशलायझेशन आहे, operations and supply chain management आहे, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट आहे, फार्मा आणि हेल्थ केअर आहे. तर असे वेगवेगळे सात स्पेशलायझेशन, याच्यापैकी एक स्पेशलायझेशन मुलाला दुसऱ्या वर्षी निवडायचं असतं. नॉर्मली काय असतं की नॉन मॅनेजरियल केडर असा आपण एक प्रकार म्हणतो. एमबीए झाल्यानंतर तो मॅनेजरियल केडरमध्ये काम करेल असे अपेक्षित असतं, परंतु एमबीए तर तसं नसतं. एमबीए झालेल्या व्यक्तीला एक टीम दिली जाते, मग ती पाच लोकांची असेल, पन्नास लोकांची असेल, किंवा जर टॉप मॅनेजमेंटमध्ये गेलं तर पूर्ण कंपनीचे एम्प्लॉईज असतात.
थोडक्यात एक टीम वर्क असतं.
हे टीम वर्क असतं. तर हे टीम वर्क तुम्हाला डेव्हलप करायचं असतं. तुमच्या हाताखाली जे कोणी एम्प्लॉईज असतील त्यांना पण मोटिवेट करायचं असतं, त्यांच्याकडून चांगलं काम करून घ्यायचं असतं.
बरोबर.
आता या सर्व कलागुणांसाठी प्रॅक्टिस हा एक मोठा पार्ट येतो. याच्यामध्ये ह्युमन सायकोलॉजी समजणं अतिशय महत्वाचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अभ्यासक्रमाच्या चार सेमिस्टर, दोन वर्षाच्या करिक्युलम मध्ये किंवा अभ्यासक्रमामध्ये शिकायचं असतं.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने एमबीए मध्ये मुलाची एक ओव्हरऑल डेव्हलपमेंट होती. म्हणजे फक्त त्याला त्या क्षेत्राचं किंवा त्या स्पेशलायझेशनचं ज्ञान इथपर्यंत मर्यादित न राहता तुम्ही त्याच्या पुढेही इंटरपर्सनल स्किल, ज्याला आपण पीपल मॅनेजमेंट म्हणतो, हे करायला शिकलं पाहिजे.
बरोबर.
त्याची स्वतःची पर्सनॅलिटी त्याच्यासाठी त्याला ग्रूम केली पाहिजे, म्हणजे डेव्हलप केली पाहिजे की लोकांनी त्याला ऍक्सेप्ट केलं पाहिजे.
बरोबर. येस.
तर असं हे पूर्ण दोन वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये त्या विद्यार्थ्यामध्ये बदल घडून आणला जातो. आता याच्या पुढची एक गोष्ट अशी असते की जे मी म्हणतो की ॲटिट्यूड मध्ये बदल झाला पाहिजे, व्हिजन मध्ये बदल झाला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे त्याला भविष्यात काय येणार आहे, टेक्नॉलॉजीमध्ये काय बदल होणार आहे, मार्केटमध्ये काय बदल होणार आहे, किंवा ग्राहकांच्या विचारांमध्ये काय बदल होणार आहे, आवडीनिवडीमध्ये काय बदल होणार आहे, हे बघून आज त्याच्यावर कंपनीमध्ये काम करायचं असतं.
बरोबर.
मग तो मार्केटिंग जरी केलं असेल तर ती प्रत्येक कंपनीला त्यांचे प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस ह्या मार्केट करायच्याच असतात.
बरोबर.
प्रत्येक कंपनी पैशाशिवाय चालत नाही, म्हणजे आर्थिक व्यवस्थापन आलं, म्हणजे फायनान्शियल मॅनेजमेंट आलं.
बरोबर.
कुठलीही कंपनी माणसांशिवाय होऊ शकत नाही, म्हणून ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट आहे, ज्याच्यामध्ये पीपल मॅनेजमेंट केलं जातं. किंवा प्रत्येक कंपनीमध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्याला आपण म्हणतो ऑपरेशन्स, म्हणून operations and supply chain management आहे.
बरोबर. दर्शक मित्रांनो, सरांनी ठळक मुद्द्यामध्ये आपल्याला एमबीए म्हणजे काय आणि एमबीए मधले जे काही प्रकार आहेत ते आपल्याला आता सरांनी सांगितलेले आहेत. आणि आता आपण पुढच्या स्टेपकडे जाणार आहोत की एमबीए तले प्रकार समजा त्या विद्यार्थ्याला ज्या विषयात इंटरेस्ट आहे तो या विषयामध्ये तो जाणार आहे. आणि त्या विद्यार्थ्याला समजा आता आपण तो एमबीए पास आउट झाला, एमबीए पास आउट झाल्यानंतर मग आपल्याला पुढची स्टेप काय?
आता एमबीए झाल्यानंतर आता मी मुळात त्याच्या आधी एक प्रश्न घेतो साधारणतः की एमबीए करायचं म्हटल्यानंतर एक मुलांचा असा विचार असतो की मी बीकॉम झालोय, कॉमर्स झालोय म्हणून मी एमबीए फायनान्स केलं पाहिजे, मी आर्ट्स झालोय म्हणून ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट केलं पाहिजे, मी इंजिनियर आहे म्हणून operation and supply chain management केलं पाहिजे.
हो, सांगा. हो, बरोबर.
हा एक पॉईंट असा आहे एमबीएचा ऍडमिशन आफ्टर ग्रॅज्युएशन की ज्या ठिकाणी त्याला जर असं वाटत असेल की अरे आपण जे काही ग्रॅज्युएशन केलं त्याच्यामध्ये आपल्याला गती नाहीये, आपल्याला ते चांगल्या प्रकारे येत नाही किंवा आपल्याला त्याच्यात आवडत नाहीये जे काही करतोय ते, तर इथं एक त्याला बदल करण्याची संधी.
हम्म. बरोबर. दर्शक मित्रांनो, सरांनी खूप महत्वाचा पॉइंट मांडलेला आहे की तुम्ही तुमच्या आवडीचं करिअर जर निवडलं तर तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी लवकर व्हाल. म्हणजे एखादं काम मला आवडतंय म्हणून जर आपण करत असू तर ते मन लावून केलं जाईल आणि मन लावून केलं तर त्याच्यामध्ये रिझल्ट चांगले येतील.
अगदी बरोबर.
तर ते अशा पद्धतीचं काम आहे.
मग आता जसं की साधारणपणे जर एकवीस बावीसाव्या वर्षी त्याचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, दोन वर्ष एमबीए चे आपण पकडले, तो चोवीस पंचवीस वर्षाचा एमबीएचा पोस्ट ग्रॅज्युएट असतो.
बरोबर.
त्यानंतर साधारणपणे कुठलीही व्यक्ती जर नोकरीमध्ये असेल तर अठ्ठावन्न किंवा साठ वर्षापर्यंत काम करते.
काम कर.
जर त्याने व्यवसाय केला तर तो आयुष्यभर ते करू शकतो.
नक्कीच.
परंतु पंचवीस ते साठ असं जर आपण पकडलं तर सर्वसाधारणपणे पस्तीस वर्ष त्याला त्या क्षेत्रात काम करायचं असतं.
तेच काम करायचं.
तर त्याच्या आवडीच्या क्षेत्रात तो जर गेला तर तो जास्त चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो आणि त्याची जास्त प्रगती होऊ शकते.
नाही नाही.
तर त्या दृष्टीने प्रत्येक विद्यार्थ्याने बाहेरच्या मार्केटमध्ये काय डिमांड आहे याच्यापेक्षा मी काय चांगलं करू शकतो याच्यावर फोकस करून मग त्यांनी स्पेशलायझेशन ठरवावं. बरं, याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी महत्वाची की अभ्यासक्रम चार सेमिस्टर दोन वर्षाचा जरी असला तरी पहिल्या वर्षी जे दोन पहिले सेमिस्टर असतात याच्यामध्ये फाउंडेशन कोर्स आणि प्रत्येक स्पेशलायझेशनचा एक विषय मुलांना शिकवला जातो.
हम्म. अच्छा.
त्यामुळे काय होतं की त्याला प्रत्येक स्पेशलायझेशन मध्ये काय आहे याची तोंड ओळख होती.
ते कळत ते कळतं त्याला थोडस,
हा, मग तिसऱ्या सेमिस्टरमध्ये त्याला एक स्पेशलायझेशन निवडायचं असतं.
किंवा मी हे करणार आहे.
हा, मग त्याच्यामध्ये त्याला स्पेशलायझेशनचे विषय तिसऱ्या आणि चौथ्या सेमिस्टरमध्ये असतात. त्याच्यामुळे मुलांनी म्हणजे माझं म्हणणं असं असतं की एमबीए ला ऍडमिशन घेताना एक अगोदरचाच विचार केलेला नसावा की मी एमबीए फायनान्स करणार, मी एमबीए मार्केटिंग करणार, मी एमबीए एच आर करणार. त्यापेक्षा एमबीए ला ऍडमिशन घ्या, त्यानंतर तुम्ही ठरवा. एक वर्ष मी अभ्यासक्रम सगळा पाहिलाय, सिलेबस विद्यापीठाच्या वेबसाईटवर असतोच किंवा तुम्ही ज्या महाविद्यालयात जाता तिथेही ते सांगितलं जातं की हे हे सर्व विषय आहेत, तर त्या विषयांचा अभ्यास करा.
हो, बरोबर.
पुढच्या तिसऱ्या आणि चौथ्या सेमिस्टरमध्ये काय काय विषय आहेत, म्हणजे आपण नुसतं फायनान्स जरी घेतलं तर फायनान्समध्ये साधारणपणे चार व्हर्टिकल्स आहेत. म्हणजे बँकिंगचं वेगळं होतं, स्टॉक मार्केटचं वेगळं होतं, कॉर्पोरेट फायनान्सचं वेगळं होतं.
अच्छा.
म्हणजे मला परत त्याच्यात कुठल्या करिअरमध्ये जायचंय.
हा.
मार्केटिंगमध्ये घेतलं तर डिजिटल मार्केटिंग हा वेगळा भाग येतो, त्याच्यानंतर मार्केट रिसर्च हा एक वेगळा भाग येतो, उपप्रकार येतो.
हो. थोडक्यात उपप्रकार.
त्यामुळं माझं सांगणं प्रत्येक विद्यार्थ्याला हे असेल की एमबीए ला ऍडमिशन घेताना फिक्स करू नका की मला हेच करायचंय.
ऍडमिशनच्या वेळेसच फिक्स करायचं नाही, तर पहिलं वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण एमबीए कोणतं करायचंय ते ठरवायचं.
हा, करायचं ठरवायचं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आता की एमबीए हे इतर डिग्र्यांपेक्षा कसं वेगळे. आता एनईपी दोन हजार वीस आपल्याकडे आलेलं आहे, तर त्याच्या माध्यमातून मुलांना प्रॅक्टिससाठी भरपूर आहे. फील्ड प्रोजेक्ट आहे, डेस्क रिसर्च आहे, ऑन जॉब ट्रेनिंग आहे की ज्याच्या माध्यमातून ते जे वर्गात शिकतात त्याचं प्रॅक्टिकली त्यांना करता येतं.
अच्छा.
म्हणजे आणखीन जास्त अनुभव शिक्षण घेता घेताच त्यांना त्याच्यातला घेता येतो.
हम्म प्रॅक्टिकल वर्क
त्यामुळं हा प्रॅक्टिकल वर्क म्हणजे नुसतं थिअरी नाहीये, तर थिअरी बरोबर ही प्रॅक्टिस पण विद्यार्थी करू शकतात आणि करावंच लागतं, म्हणजे ते कंपल्सरी अभ्यासक्रमाप्रमाणे.
कंपल्सरी आहे, अभ्यासक्रमामध्ये कंपल्सरी आहे.
आणि वर्गामध्ये ज्या वेळेला मुलांसाठी आपण वेगवेगळ्या विषयांमध्ये ग्रुप डिस्कशन्स असतात, प्रेझेंटेशन्स असतात, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातात, त्याला आम्ही को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज म्हणतो.
बरोबर. त्याच्या पायऱ्या
तर चार सेमिस्टरमध्ये तो घडत जातो. म्हणजे मी असे अनुभव घेतलेले आहेत. आमच्याकडे दरवर्षी नवीन नवीन बॅच येत असतात, ऍक्टिव्हिटीज होतात. तर पहिल्या सेमिस्टरमध्ये जो मुलगा समोर एक मिनिटही बोलू शकत नाही किंवा ततपप करतो, तो दुसऱ्या वर्षी तिसऱ्या चौथ्या सेमिस्टरमध्ये पूर्ण कार्यक्रम हँडल करत असतो.
फाड फाड सगळं.
आमच्या कॉलेजमध्ये तर आम्ही खास करून शिक्षकांना कुठेही अँकरिंग किंवा या गोष्टी करायला घेत नाही.
हा, विद्यार्थीच करतात.
आमचे विद्यार्थी पूर्ण कार्यक्रम पार पाडतो. म्हणजे सेकंड इयरला जे विद्यार्थी असतात त्यांना ते पूर्ण जबाबदारी दिलेली असते. त्याच्यात फर्स्ट इयरचे विद्यार्थी छोटे छोटे रोल करतात, पण जसजसे ते पुढे जातात दुसऱ्या सेमिस्टर तिसऱ्या सेमिस्टरला, त्यावेळेला ते पूर्ण कार्यक्रम हँडल करण्याच्या ताकदीचे तयार होतात.
हम्म, अगदी बरोबर आहे. सरांनी आपल्याला विद्यार्थ्याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आता आपण एक छोटासा मुद्दा महत्वाचा घेऊया. तो मुद्दा असा आहे की विद्यार्थी कॅम्पस इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्शन झाले, ओके, पण न झालेल्या विद्यार्थ्यासाठी काय करता येईल ते सांगा आम्हाला.
माझं विद्यार्थ्यांना एक सांगणं असेल की पूर्ण वेळ कॉलेज करून तुम्ही स्वतःला जर डेव्हलप केलं तर मुळात एमबीए कॉलेज किंवा कुठलंही कॉलेज हे शैक्षणिक संस्था आहे, प्लेसमेंट एजन्सी नाही.
हम्म. बरोबर
त्यामुळे तुम्ही जर स्वतःला तयार केलं, म्हणजे तुमचं नाणं खणखणीत असेल, तर मार्केटमध्ये तुम्हाला जॉब मिळणं अजिबात अवघड नाही. प्रत्येक कॉलेज प्लेसमेंटच्या दृष्टीने मदत करत असतं, म्हणजे त्याला आपण प्लेसमेंट असिस्टंट म्हणूया.
बरोबर बरोबर.
कंपन्यांना इन्व्हाइट केलं जातं, इंटरव्ह्यूला विद्यार्थ्यांना ज्याला इच्छा असेल त्यांनी त्या त्या कंपनीला अप्लाय करावं. परंतु त्या विद्यार्थ्याचं कॉन्ट्रीब्युशन किंवा परफॉर्मन्स त्या इंटरव्ह्यू मध्ये, सिलेक्शन प्रोसेसमध्ये कितपत होतो त्याच्यावर त्याचं सिलेक्शन अवलंबून आहे. कारण एक कंपनी कॉलेजमध्ये जरी आली आणि चाळीस विद्यार्थी बसत असतील तर त्यातले दोन किंवा चार विद्यार्थी ती कंपनी घेणार असेल, तर तुम्ही त्या चाळीस विद्यार्थ्यांमध्ये उजवे ठरले पाहिजे, तर तुम्हाला सिलेक्शन होणार.
हो, तर तुमचे सिलेक्शन होईल.
त्यामुळे कॉलेजमध्ये येताना किंवा ऍडमिशन घेताना मी मला स्वतःला कसा सक्षम करेल की जेणेकरून मला कंपनी सिलेक्ट करेल. आता असं असतं, अनुभव असे आहेत आमचे की एकच कंपनी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे पॅकेजेस देतात. म्हणजे कंपनी ही त्या एम्प्लॉईकडे बघून, त्याचा परफॉर्मन्सकडे बघून त्याला त्याप्रमाणे रिवॉर्ड करते.
बरोबर.
त्यामुळे विद्यार्थ्याने स्वतःला जास्तीत जास्त कसं चांगलं डेव्हलप करता येईल. बरं, आज आता सरकारने जे काही एनईपी आणलंय किंवा वेगवेगळ्या एनपीटीएल आहे, स्वयं आहे, असे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेशन करता येतात, छोटे छोटे कोर्सेस.
छोटे छोटे कोर्सेस
म्हणजे जसं सॉफ्टवेअरमध्ये आपण म्हणतो की इंटरनॅशनल सर्टिफिकेशन असतं, तसं हे एनपीटीएल, स्वयं वगैरे हे जे आहे ते केंद्र सरकारच्या योजना आहे आणि याला पैसे पण फार लागत नाहीत.
कमी पैशात होत.
म्हणजे नुसतं एनरोल केलं तुम्ही तरीही तुम्हाला एक रुपया भरायचा नाही.
हम्म. अच्छा.
पण तुम्हाला परीक्षा देऊन सर्टिफिकेट जर घ्यायचं असेल तर मात्र फक्त एक हजार रुपये फी.
एवढ्या कमी पैशामध्ये तुम्हाला छोटे छोटे कोर्सेस करता येईल, ज्याच्यातून तुम्हाला ऍडिशनल नॉलेज मिळेल. ऍडिशनल नॉलेज घेतल्यानंतर तुमचं जे पगाराचं स्वप्न आहे त्या ऍडिशनल पगारीचं स्वप्न सुद्धा या माध्यमातून पूर्ण होणार आहे.
पूर्ण होऊ शकते.
तर सर, एक विद्यार्थ्याला संदेश द्या आणि मग आपण
नाही, एक अजून गोष्ट याच्यामध्ये ऍड करायची वाटते मला की हे जे एनपीटीएल किंवा स्वयंचे जे मूक्सचे कोर्सेस म्हणतो आपण, हे I I T आणि I I am मधल्या प्राध्यापकांनी तयार केलेले असतात.
बर हो हो
म्हणजे तुम्हाला त्या क्वालिटीचं शिक्षण सरकारने उपलब्ध करून दिले ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून.
वा.
म्हणजे ज्ञान उपलब्ध आहे, फक्त ते कोणी घ्यायचं, किती घ्यायचं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून. तर एमबीए ला आता तुम्ही जे म्हटलं की विद्यार्थ्यांना एक संदेश द्या, तर थोडक्यात मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल की जे काही करायचंय ते पूर्ण मनाने करा, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा आणि तुमच्या आवडीचं क्षेत्र निवडा.
येस, काय
तुम्हाला मार्केटमध्ये याला जास्त पगार आहे किंवा याचं जास्त आहे म्हणून ते सिलेक्शन करू नका. तर मला जे चांगलं जमतं, मला जे चांगलं आवडतं, कारण ते तुम्हाला जवळजवळ पस्तीस वर्ष आयुष्यभर करायचे. नाही तर नावडीच्या क्षेत्रामध्ये गेलात, काम केलं आणि पाच दहा वर्षाने जर तुम्हाला असं वाटलं की अरे नाही, मला काही याच्यात इंटरेस्ट येत नाहीये, तर यू टर्न नाहीये, अवघड होतं.
अवघड होत, अवघड होत.
म्हणजे परत सुरुवातीपासून तुम्हाला सुरुवात करावी लागते. तर मुलांना एवढंच सांगेल की स्वतःकडे बघा. आम्ही त्याला स्वॉट अनालिसिस म्हणतो, स्ट्रेंथ, विकनेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स. मग स्वतःच इंडिव्हिज्युअल असेल, फॅमिली बॅकग्राऊंड असेल, सोशो इकॉनॉमिक बॅकग्राऊंड असेल, याचं स्वतःची एक अनालिसिस करा आणि मग तुमचं स्पेशलायझेशन किंवा तुमच्या या गोष्टींची निवड करा.
सरांनी आपल्याला खूप सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणखी काही अपेक्षित असेल तर सरांचा ऑफिसचा नंबर आपल्याला दिला जाईल, मेल I D दिला जाईल. आपण काही क्युरीज असतील किंवा आपले काही प्रश्न असतील तर सरांपर्यंत आपण पोहोचवावेत, सर आपल्याला मार्गदर्शन करतील. सर, आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.